खुलताबाद पंचायत समिती गदाना गणाच्या अपक्ष उमेदवार रेखा चव्हाण यांनी बाजी मारत तब्बल दोन हजार पाचशे वीस मते मिळवली आहेत. खुलताबाद पंचायत समिती गदाना गणाचा निकाल हा आश्चर्यकारक पद्धतीने लागलाय. गदाना गण हा अनेक वर्षापासून शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात होता, परंतु यावेळी शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते मानले जाणारे प्रकाश नामदेव चव्हाण यांचे ऐनवेळी शिवसेनेने तिकीट नाकारले. प्रकाश चव्हाण यांच्या पत्नीला शिवसेनेने उमेदवारी नाकारून एक वर्षापासून राष्ट्रवादीतून शिवसेनेत आलेले राजू वरकड यांची पत्नी लीना वरकड यांना शिवसेनेने उमेदवारी दिली. यामुळे गणातील सर्वच शिवसेना निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला. यामुळे बरेचसे शिवसैनिक कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवार रेखा प्रकाश चव्हाण यांना पाठिंबा दिला. शिवसेनेत विभाजन झाल्यामुळे या गणात शिवसेनेला मोठा फटका बसलाय. अखेरीस अपक्ष उमेदवार रेखा प्रकाश चव्हाण यांनी बाजी मारत तब्बल दोन हजार पाचशे वीस मते मिळवत यश संपादित केले. त्यांनी भाजपच्या ज्योती धनाजी आढाव यांचा पराभव करत विजय मिळवला. विशेष म्हणजे शिवसेना या गणात चौथ्या क्रमांकावर राहत मोठ्या फरकाने त्यांचा पराभव झाला.